आव का जाताना फोडताय खाचाल नाही मारत मीठ.
खातोय कशाला मीठ खाते ते काय?
मग काय खराट गुठ उचाल?
कशाला खराट? गोड आहे मीठ, गोड गोड आहे.
म्हणून म्हणती खराट होऊ नका. मीठ टोक नाही म्हणताय, खाऊन बघताय या.
काय लय खराट लागते मीठ.
नाही, मीठ गोड असतं काय मग?
तर दोस्तानं खड्ड काढाय चालू आहे बघा, झाड लागण चालू आहे बघा. बघा ही खड्ड लावले बघा, मीठ टाकलं इकडे बघा. बघा ही खड्ड्यात मीठ टाकलं या, दिसलं का?
बघा मीठ टाकलंय बघा ह्या खड्यात,
तो का तिकडे बघत जावा असायचं.
बघा इथं एक खटा आहे, ही नारळाचं एक झाड आहे आणि बघा इथं एक खटा आहे, यात पण मीठ टाकलंय. बघा इथं एक नारळ आहे,
झाडा पाहिजे.
बघा इथं बी मीठ टाकलंय. बघा इथं झाड आहे ती दिसली का? कढीपत्त्याचं एक आहे ना, एक आंब्याचं आहे. अशी का पाडलं ती खाली बा? होय बघा इथं बी नारळाच्या आड्याला एक, ही दोन, हो का हे तीन, आणि इथं एक हो का चार आहे, इथं एक पाच, आणि हो का इथं एक नारळ आहे. मध्ये होती बरं का दोन नारळ झाड जळले ती, त्यामुळे हो का इथं भाऊजी खटा काढते ते.
बरं आहे खड्डा.
होय होय बरं आहे, लय खोल काढ नका, टिकावन खोऱ्याच घेऊन आहे.
मग काय
तिकडे काय ते मीठ टाकते ते बघा समजा डबरी धरून. बघा इकडं अशीच वळीन डबरी आहे ती. लावलं का नाही इकडं अजून एखादं?
इकडे झाड लावली, लावून जायचा हा तिकडे तिकडे.
तिकडे लावलं तुम्ही, तिकडे जाऊ काय?
हा
पोरं बघा मिठाचं पुढे आणून देते तुम्हाला. मीठ आणताय विरा? आ कालवणाला मीठ नाही तर चार चार पुढे घेऊन येते ती. मस्त बघा का रोज करत उभा राहिले ती या. आता बसतेली बघा इकडे ह्या चिलारीच्या बुडात पण एक डबर आहे. तिकडच्या आधी आपण झाड बघून येऊया, झाड लावले तिकडचे. आपलं करंजाचं झाड तर तुम्हाला दाखवलंच ह्यांनी केवढं झालंय. करंजाचं झाड मोठं झालं. काही झाड आणून ठेवलेले बघा इथं ठेवली ती, दिसली का? आंब्याची, मोसंबीची, हो का ही लिंबूची आहे ती, कडेची आहे ती, ही दोन मोसंबीची, ही आंब्याची, ही पेरूची आहे ती. आणि इकडं आहे हो का आपला करंज, या कणगीच्या माग करंजाचं झाड आहे बघा हे. हो का इकडं बघा, हो का ही झाडं लावले ती. इथं पाटीत खात ठेवलाय, ह्याला इथं नवीन डबरं पाडलं होतं, पहिलं नव्हतं वाटतं इथं. हो का ह्याला पाणी बी घातलंय, ह्याला काय तर दांडकं रवून हो काही बांधलंय त्याला, वाऱ्यानलंय हालतंय म्हणून. ही चक्कूचं झाड आहे बघा, इथं एक आहे चक्कूचं, ही दोन झाली का, ह्याला बी बांधलंय बघा का जाम. हे तिसरं चक्कूचं झाड आणि हो का हे चौथं चक्कूचं. समधी झाड बांधून ठेवले ते बघा, पाणी बी घातलं का ओलं दिसतंय खाली. हे पाचवं, पाच चक्कूची झाड आहे ती. हे इथं एक, हे कशाचं झाड आहे सांगा कमेंट मध्ये सांगा, जवळून दाखवते बरं का. काही झाड कशाचं झाड आहे एवढं कमेंट मध्ये सांगा, ओळखू येईलच असं मला वाटतंय, कारण स्पष्ट दिसतंय हो का हे झाड कशाचं आहे. कमेंट मध्ये एवढं एकच झाड आहे बरं का, म्हणजे प्रत्येक झाड अशी दोन दोन आणले ती, कढीपत्त्याचं ह्याचं, आणि अजून एक आहे बघा कशाचं आहे की बदामाचं, खायच्या बदामाचं. तर हे झाड तेवढं तुम्ही कमेंट मध्ये सांगा कशाचं आहे मग बघा.
बरं आणूच असू द्या. पप्पा गेलं बघा हो इकडे आंब्याचं झाड घेऊन.
पोरं काय म्हणते बघा पोरं.
काय
माझ्याकडलं सांगा. ते पप्पाच आहे, हे तुझं आहे, हे माझं.
ती तुझं आहे वे?
तिकडचं माझा ही बापूचा, ही मुनीचा, ही पप्पाचा, ही अनुचा आहे.
होय. ही झाड मी तुम्हाला ह्याचं नाव सांगा म्हणते का? ही झाड सांगितलं बघा आमच्या दिदानं. आता काय काय तू सिक्रेट काय दिदा आमची ठेवतच नाही. जांभळाचं झाड आहे म्हणून दिदा आमची सांगून टाकली बघा.
माझी जांभळाचं.
हा, मी म्हणती विचारते कशाचं झाड आहे कशाचं झाड आहे मित्रासनी, आणि दिदानं आमच्या सांगितलं जांभळाचं झाड आहे बघा. ही तर जाऊ दे आता, काय सिक्रेट ठेवली आहेत, काय चौस ठेवली नाही दिदानं आमच्या. ते चकूच आहे ते, ही सगळी चकूच आहे ती पाचवी.
हे कशाचं आहे? हे सांगा, हे कशाचं आहे सांगा बघा.
मोसंबीच आहे. मी सांगितलं ते आधी झाड ही कशाची आहे. हो ही बदामाचं झाड हो इथं दिसलं का?
बनवायचं ना म्हणा.
बदामाचं आहे. तुम्ही बदाम खाता का? समधी चकूच आहे ती. ही बदामाचं आहे हो का. ही लिंबोणीची झाड आहे ते हो का. छोटी छोटी करून तुला खत्री आलाय मला, करून तेवढा मनात भरलाय बघा.
आणि
हिरवा गार आहे.
पेलू.
पेरू हाय, पेरूची तीन आणले ती झाड बघा.
कसे झाड आहे
मोसंबी.
जबरदस्त आहे ती ना.
आवा मी सिक्रेट ठेवलं तिथं येऊन सांगितलं जांभळा झाड आहे म्हणते. मी मित्रास विचारलं होतं कमेंट मध्ये सांगा, तर तिथं सांगितलं जांभळाचं आहे.
हे मोसंबीची झाड आहे ते.
ही मोसंबीची आहे ती बघा. आता लावाय चालला काय तुम्ही?
हा आता खड्ड्यापाशी नेऊन ठेवायची, लावायची.
होय.
आज इरात काम झालं पाहिजे, फोन असा वाजता राड्यात सगळं.
हा आज ऊन बिन काय नाही, काम करायला भारी वाटतं ना अशात.
एक नंबर कामाला काय मी का कामाला भेटतो का? मी कधी केलं नाही काम. आता मी माझ्या मागं दुसरं याप लागले म्हणून आपलं करत नाही.
होय.
हा
ते डबऱ्यापाशी नेऊन ठेवताय का प्रत्येक एक एक?
हा काम काय माझ्या आधीच आहे काय.
नाही नाही,
लावला कढीपत्ता.
झाड लावलं बघा भाऊजीला, जा बघायला जाऊया.
आता ही
जवळ लावलं मी.
मोसंबी दोन, इथं एक मोसंबी लावायची,
बघा इथं भाऊजीने लावलंय झाड. मोसंबी इथं लावताय का?
इथं एक मोसंबी आणि इथं एक लावूया.
लिंबूनीची लावा की अहो, लिंबू इथल्या इथं सरबताला तोडून घ्यायचे.
माझ्या घरामागे लावायची, काटेरी झाडं घरामागे लावायची.
कसला लसलशीत कडीपत्ता आहे. काढ झाड आणले ते पण हिरवी गार आहे ते अजून. हा आणि जमीन पण का ओली गार आहे अजून इथं.
ह्यात थोडं मीठ टाकलंय, मग माती हलवायची थोडीशी,
खाता आपण पहिलाच घातला होता याला आहे ना.
भरपूर खात
भुसभुशीत माती झाली खतामुळं.
खाली मऊ माती टाकायची असते पहिला.
होय.
आणि ह्या हलवून घे मिठाचं हे हलवून घे.
हा कडीपत्त्याचा.
मिठामुळे वाळवी लागत नाही आणि जरा क्षारीत पाहिजेच ना.
हा वाळवी लागत नाही का त्याला? मिठाचं पुढं भावानं 10 किलो मीठ आणलंय. झाड आणणार त्यांना आंब्याची कुठली उचालते ती
वाळवी की झाड आणता
ते इथं ठेवले ती या लावायला.
हा जा पप्पा जा, पप्पा हे कुठं ए पप्पा झाड.
हळू हळू हळूच ठेवा.
पेरू आले बाप्पा.
मी पेन आणणार.
बापूने रर गेला या.
मला
काम ऐकत नाही बापू.
हा, हा. आणता बारकं बघू एका झाड आणता पळ.
मला का सांगत नाही तुम्ही? जातो आमचा बारका.
बाबा चढ जा.
पेरूचं झाड कुठं लावताय आता?
तिथं तर कढीपत्ता झाला, दोन मोसंब्या झाल्या, एक दोन हे तीन पेरूच इथं लाव्या.
लिंबोळीची लावा घ्यायची शेजारी इथं. पेरूची तीन लावता मी.
हा.
बर बर, लावा. जवळ जवळ पेरू तोडून खायला का?
हा,
कधी येते ना आता लावल्या हे खायला?
आता हे 2 वर्षात पेरू लागते जरा म्हणलंय.
2 वर्ष तरी केव्हा वाट बघायची बा?
हा,
आता लावलं का 4 महिन्यात याय पाहिजे होतं.
पेरू
सीताफळाला ना
हे तर एक पेरू ते आंबा जाते खाट्यापाशी राणीकडे.
ते पप्पाशी द्या.
पप्पा, मम्मी, सीताफळाला छोटी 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 आण आली ती सीताफळ.
हलवू नका, वर धर नका, ते गोट्या खाली धार.
सीताफळ आले देवी.
छोटी छोटी
आणाय सांगू नका पोरासनी, टाकतेली उपसून बिपसून झाड मोडतेली काढ दिशी.
मोने ग्रान केवढं मोठं आणलं मोठीनं.
उचलत तू आणते आणि ती आणणार नाही का? अं? ही लाकडं काय तर रवा आणून ठेवले ती का?
लाकडं काढायची ती काठी आता रवायला लागते त्या.
अहो, पहिल्यासारखं तळ बी नाही चिलारीची लाकडं आणाय तर. होय, पहिल्यासारखं तळ बी नाही.
हा.
तळ्या आपण सवळून सवळून आणायचं पहिलं. कशाला लागल्या काट्याला?
पप्पा, ही बारकी झाड कुठं ठेवायची?
हिता हिता तिथे लावायचे तिथं.
पेरूच तर ठेवायला येईना तर. हा, तर त्या खाट्या पलीकडे खाट्यापाशी ठेव.
हे काय इकडं अजून खोटा आहे तो काय असं.
हा, गोटी इथं झाला की ठेव गोटी.
हे उकरंड्या शेजारी तो का इथं उकरंडा आहे, दिसला का? आणि का इथं झाड खतामुळे ही झाड दोन लय भारी येणार आहे ती. पिपरण बी काय आमची फुटली बघा चांगली. काय कसं कोंब आल्या याला बघा, दिसलं का? फुटली बघा. घरामागं पण तिकडं आम्ही लावली, घराच्या पाठीमागं लांब आहे, ती पण चांगली आली. समजात मीठ टाकून ठेवलंय. हा, कशाची देखरेख करताय तुम्ही?
हा,
कन्फ्युज होताय का हे कुठं लावून ती कुठं लावू म्हणून?
आंबा तुला काय लावायचं दुसरं लाव्या काय तर.
होय,
हा
इथं.
बदाम लावा त्या कोपऱ्यात.
हा,
बदाम कोपऱ्यात
ए, बदाम नको.
बदाम नका लावायला.
तिकडे लावायचंय का?
हे तर आंबा लावायला का नको? नाही नाही नाही, पेरूच घेतले तर आंबा नको का लावायला नको.
काय झालं तिथं?
खड्डा थोडा कमी आहे म्हणून म्हणलं.
कमी कसा असतोय बघ. मस्त मोठा आहे की खडा. आता येता आंबा बसा ना, कमी कुठं आहे? खाली खोल नाही काय?
खड्डा पलीकडे पडला बरं, जरा अलीकडे सारला असू दे इथं जा.
मस्त खाताना भुसभुशी तिथं जनावरा खालची मुतारी येत होती.
हो, इथं बी
तर मित्रांनो यांचं बघा हे असं चालू आहे बघा.
तिथं
बघा इथं एवढी खड्डे आहे अजून बघा हे. आणि लावल्यानंतर पाणी घातल्यानंतर तर वेगळं दिसणार आहे. आणि मोठी जर झाड झाली तर त्यानंतर तर लयच भारी दिसणार आहे ते. यांची बघा इकडे लगबग चालू आहे या. तिथं लावू का तिथं लाव ह्यांचं चालू आहे. असं आमचं काम चालू आहे.